साहेब. पहिली सलामीची जोडी सुमित आणि ज्ञानेश्वर मैदानात. साहेब काय करतो बघूया. साहेबचा पहिला चेंडू सुमित साठी. खरोखर हा सामना खरोखर अतितटीचा होणारा सामना. MCC मापारी मोहल्ला वर्सेस जय भवानी अंतरवली.
बनवून ठेवतो व्हिडिओ. SS live.
पंचांच्या उजव्या बाजूने मारा करतो तो साहेब सुमित साठी. काय करतो बघूया सुमित. षटकार चौकाराचा बादशाह म्हणून जाणार सुमित आणि पहिला स्वयं चेंडू स्वयं स्वरूपात धावसंख्येत वाढ. धावसंख्या होते ती 1. लेग साईडकडे चेंडू. पहिल्या धावतेचा प्रयत्न, दुसऱ्या धावेचा प्रयत्न आणि तिसऱ्या धावेचा प्रयत्न आणि 3 धावा यशस्वीरित्या पूर्ण. धावसंख्येत वाढ. धावसंख्या होते ती 4. पहिला चेंडू आणि 4 धावा. साहेबचा पुढचा चेंडू. आता मात्र स्ट्राईक वर आहे तो ज्ञानेश्वर. हलकासा लेग चेंडू, एक धावेचा प्रयत्न आणि तेवढं कच्चा असं क्षेत्ररक्षण आणि 2 धावा. धावसंख्येत वाढ. धावसंख्या होते ती 6. साहेबचा पुढचा चेंडू. वैयक्तिक कोट्यातील पहिला आणि संघातर्फे पण पहिलं षटक घेऊन आला तो साहेब. काय करतो बघूया साहेब. साहेबचा पुढचा चेंडू ज्ञानेश्वरसाठी. पुन्हा लेग चेंडू, पहिल्या धावेचा प्रयत्न आणि दुसऱ्या धावेचा प्रयत्न. धावसंख्येत वाढ. धावसंख्या होती ती 8. खरोखर चांगली अशी बॅटिंग करतोय तो ज्ञानेश्वर. हलकासा लेग साईडला कटवतो. 2. निनावी मुचरे संघाचा कर्णधार लवकरात लवकर कॉमेंट्री बॉक्स मध्ये या.
हा बोल.
नो चेंडू.
आपली नाही.
9. धावसंख्येत वाढ. धावसंख्या तरी 9 आणि तेवढा चांगली अशी गोलंदाजी बनावी लागेल साहेब कडून. निर्धाव चेंडू. धावसंख्या स्थिरावली ती 9 वर. साहेबचा पुढचा चेंडू ज्ञानेश्वरसाठी.
पुन्हा लेफ्ट चेंडू. खरोखर चांगली अशी बॅटिंग करतो ज्ञानेश्वर. 2 धावा घेण्यात यश प्राप्त. तिसऱ्या धावेचा प्रयत्न आणि तिसरी धाव पूर्ण झालेली आहे. धावसंख्येत वाढ, धावसंख्या होती ती 12. साहेबचा पुढचा चेंडू. आता मात्र स्ट्राईक वर आलाय तो खंदा फलंदाज सुमित. काय करतो बघूया. संघाची धुरा स्वतःच्या खांद्यावर घेऊन सुमित काय करतो बघूया.
फोन करू दे.
हलकासा कडवा चेंडू, बांधाच्या अडथळ्यामुळे एक धाव घेण्याचा प्रयत्न, दुसऱ्या धावेचा प्रयत्न आणि 2 धावेत यश प्राप्त झालंय. धावसंख्या वाढ, धावसंख्या होती 14. पहिलं षटक समाप्तीनंतर धावसंख्या होती 14. खरोखर काय करतात बघूया. पंचांच्या डाव्या बाजूने मारा करतो तो शाकीर ज्ञानेश्वरसाठी. नो चेंडू आणि उंच चढवला चेंडू. क्षेत्र तेवढं चांगलं असं क्षेत्ररक्षण. 2 धावा घेण्यात यश.
लादी पुसायचं सोड सकाळी.
9 + 2.
लादी पुसायचं सोड.
धावसंख्येत बदल, धावसंख्या होती 17.
लादी सोड सकाळी हातरुणा करून देत लाता उडतात चला.
2-3 किलो तरी भरले असतील. काय रे याला विचार. पुऱ्या घराचं जमाना 10 किलो तरी भरतील लेंड्या.
वाघली आली,
17
वाघली आली ती वाघली.
आणि पंचांचा आउट, ज्ञानेश्वर आउट झालेला आहे. खरोखर शाकीर यांची खरोखर शातीर अशी गोलंदाजी बनावी लागेल शाकीर यांच्याकडून.
घरात स्वतःची चादरी घेऊन ये रे.
खोलीचं
मग बॉम्बा बॉम्बा केली परत बॉम्बा केली की आवाज जातो रे.
अनिकेत
घरातला रूम साफ.
शाकीरचा पुढचा चेंडू साहिलसाठी काय करतो बघूया. पुन्हा नो चेंडू
हे अनिश
आणि नोवर स्टम्पिंग केलं. खरोखर चांगलं असं स्टम्पिंग करतोय. 2 चेंडूवर 2 स्टम्पिंग केल्या त्या.
पिसवा करतोस काय?
मुशीर खरोखर चांगली अशी विकेट किपिंग करतोय तो मुशीर.
लवडे फिल्डिंग वाले चालला फिल्डिंग वाले चालले आहेत, फिल्डिंग वाले.
शाकीरचा पुढचा चेंडू लईससाठी काय करतो बघूया.
प्रसाद दा ह्याच्यानंतर जा बॅटिंगला जा.
टाइम पुढे होता.
मी म्हटलं अनिशला म्हटलं
अरे कॅच सुटलेले आहे. एक धाव घेण्याचा प्रयत्न, दुसऱ्या धावेचा प्रयत्न
तीनच्या बॉलला पिचिक बॉल गेला बाहेर.
आणि 2 धावा पूर्ण आणि तिसरीही धाव यशस्वीरित्या पूर्ण केली. धावसंख्येत बदल, धावसंख्या होती 21.
बॉल एकदम मस्त टाकतोय तो. काय? बॉल एकदम
सलमान यांचा गचाळ असं क्षेत्ररक्षण.
काय रे सिक्सच्या बाहेर घरा बॉल
पुढे होतो, बोलली नऊला मारू यायचे.
समोर घर.
बॉल पण दिले तिथंच जायचे.
लेग साईडला उंच साईडला चेंडू, क्षेत्ररक्षक बॉल खाली जे आणि चेंडू जातो सीमारेषेच्या पार. खणखणीत असा चौकार. आता चौकार आणि षटकारांची आतिषबाजी बघायला मिळणार आहे. धावसंख्येत वाढ, धावसंख्या होते ती 25. अजूनही दुसरं षटक चालू आहे. धावसंख्येत वाढ, धावसंख्या होती 25. शाकीरचा पुढचा चेंडू
अरे मुंगी आल्या. हागला
सुमित साठी. काय करतो बघूया सुमित.
लावड्या.
खणखणीचा चौकार मारून पुढे ऑफ साईडकडे चेंडू, बांधाच्या अडथळ्यामुळे बॉल क्षेत्ररक्षकाच्या हातामध्ये. पहिल्या धावेचा प्रयत्न, दुसऱ्या धावेचा प्रयत्न आणि मैदानात परत. एकाच धावेवर समाधान.
किती झाले रे?
आणि तेवढंच चांगलं असं क्षेत्ररक्षण म्हणावं लागेल शाकीर कडून. पहिल्याच चेंडूवर विकेट, सुमित मात्र बाद झालेला आहे. आशिष काय करतो बघूया. पंचांचा नोचा इशारा. धावसंख्येत वाढ झाली, धावसंख्या होते ती 27. उंच सटाला चेंडू, बांधाच्या थोड्या अडथळ्यामुळे बॉल अटकलाय. एक धाव घेण्याचा प्रयत्न, दुसरी धाव घेण्याचा प्रयत्न, तिसऱ्या धावेचा प्रयत्न
माहिती आहे.
आणि 3 धावा.
लॉर्ड्स नुसार कुठे लागतो? लॉर्ड्स नुसार जाय.
पंच आता धावा कळवायच्या आहेत.
ना ह्याच्यातला जिंकल तिथं कुठं आहे?
गाडीवर आहे ती आता.
हा
मॅच आहेत त्यांच्या, त्यांची टीम आहे ना.
4 धावा. धावसंख्येत वाढ, धावसंख्या होते ती 31.
आपली नाही, आईनी ना मोठी दुसरी.
अरे
उंच क्षेत्ररक्षक बॉल खाली काय करतात बघूया आणि गचाळ असं क्षेत्ररक्षण म्हणावं लागेल आणि खणखणीत असा चौकार.
दादू
धावसंख्येत वाढ, धावसंख्या होती 35.
दादूला कॅच होती येडा.
मी आला हेच करणारच का उद्या?
मी जाऊ काय? हा, मग इथंच खेळणार होतो. दादूला खेळणार आहे का उद्या?
होय, कोंड्रो मध्ये, कोंड्रो मध्ये, कोंड्रो
पण तो उद्या
आशिषच्या बॅटमधून निघालेला हा खणखणीत चौकार.
तुला उद्या थांबतोय, उद्या थांबणार आहे ना हो दादू?
गाव उठवतात आणि इकडे येतोय तो.
मुशीरचा पुढचा चेंडू आशिषसाठी.
त्यांचं गाव कोंड्रो, कुठे येतं ते? वरती मैदान, तिकडे तिकडे मैदान आहे.
स्वतःच मला सांग, पोरं सहा घेतात पण
रिव्हर्सिप मारण्याचा प्रयत्न आणि पंचांचा वाईटचा इशारा.
हा ना
धावसंख्या होती ती 36. अजूनही तिसरं षटक चालू आहे. धावसंख्या होती ती 36.
विजया विजया म्हणतात तुम्हाला समजतं का? एवढ्या मोठ्या मोठ्या तिकडे काय करतो म्हणतात, तुम्ही एवढे शिकलेले, तुम्हाला समजतं का?
मुशीरचा पुढचा चेंडू आशिषसाठी. पुन्हा एकदा पंचांचा नोचा इशारा. खरोखर स्वैर असा मारा करतो तो मुशीर, त्याला अजून लेन सापडलेली नाही आहे.
त्याला नेवता लगेच रातोरात तुमच्या पण
स्वैर मारा करतोय तो मुशीर, अंडर प्रेशर. खणखणीत चौकार नंतर तो अंडर प्रेशर गोलंदाजी करतोय तो मुशीर.
माझं सांगत नका, मी आलो का माहिती आहे.
लेग साईडकडे चेंडू, बांधाच्या अडथळ्यामुळे बॉल अटकला. एक धाव पूर्ण, दुसऱ्या धावेचा प्रयत्न आणि 2 धावा पूर्ण. धावसंख्येत बदल, धावसंख्या होते ती
पळून गेलो का?
39. अजूनही तिसरं षटक चालू आणि क्लीन बोल्ड केलंय त्या मुशीर यानं. आशिष आता मात्र आउट झालेला आहे.
अरे तिची हे इकडून बटन बंद केलं ते पूर्ण बंद होते.
लेग साईडवर चेंडू आणि झेल सुटलेला आहे आणि मारुती हा खणखणीत असा चौकार. गचाळचा क्षेत्ररक्षण मापारवल्ला संघाकडून.
लास्ट ओव्हर आहे ना? लास्ट ओव्हर आहे ना?
झेल सुटतोय आणि चौकार जातोय. धावसंख्येत बदल होताना धावसंख्या होते ती 43.
ए तुझं नाव चेंज केला.
युट्यूबला टाकतो, युट्यूबला टाकतो.
प्रसाद खान कान काय
मारुती तिसरं षटक समाप्तीनंतर धावसंख्या होते ती 43.
मगाशी देणार होतो वेळ मी.
आता बॅटिंग वर स्टील बॉडी
लोखंड गणलेलं.
काय मध्ये भिंत बोलायचं नाही नेमकं जायचं.
झेपत आहे. 2 विकेट तरी बोलायचं. 3 बॉल ला
दोन मारला आणखी दोन.
काही लगेच धावत आला असता तिकडे
इथं घेऊन गेलो.
आणि खेळला असता.
चौथं षटक चालू. जमाल जमाल काय करतो बघूया आता. आणि खरोखर चांगलाशी गोलंदाजी. पहिला चेंडू निर्धाव.
लई स्ट्रायकर.
जमालचा पुढचा चेंडू काय करतो बघूया. सर्व स्टंप अडवून बॅटिंग करतोय. पुढे जाऊन मारण्याचा प्रयत्न, क्षेत्ररक्षक बॉल खाली, काय करतात बघूया. आणि झेल तर घेण्यात यश प्राप्त नाही झालंय आणि 3 धावा घेण्यात माहिती यश प्राप्त झालंय. आणि चौथीही धाव यशस्वीरित्या पूर्ण केले. धावसंख्येत होतोय बदल. धावसंख्या
जाय बघतोय
लईस साठी जमालचा पुढचा चेंडू लईस साठी काय करतो बघूया. लईस
मला गेला गेला काय म्हणतो काय मला स्ट्राईक द्या, एक बॉल तरी दे म्हणतो, एक बॉल तरी.
लेग साठी चेंडू, पहिली धाव पूर्ण, दुसऱ्या धावेचा प्रयत्न, दुसरी धाव पूर्ण, तिसऱ्या धावेचा प्रयत्न नाही केलेला आहे. दोनच धाव्यात समाधान मानतायत ते लईस. धावसंख्या 49. अर्धशतकसाठी एक धावेची गरज.
चांगलं तुम्ही
फुलटॉस चेंडूवर हलकासा कट करून 2 धावेचा प्रयत्न, एकच धावावर समाधान मानतायत. धावसंख्येत अर्धशतक लागलंय. धावसंख्या होती 50. संघाचा अर्धशतक झळकलेला आहे. 50 धावसंख्या झालेली आहे.
बॉल येणारच नाही लवडे, इकडून थ्रो काय घंटा जाईल.
नुन्ना नुन्ना नुन्ना.
अजय डावखुरा असा बॅट्समन अजय. जमालचा पुढचा चेंडू.
नुन्ना नुन्ना नुन्ना.
पंचांचा वाईटचा इशारा. अजयसाठी पुढचा चेंडू जमाल यांचा. काय करतात बघूया. लेग षटक चेंडू तुंग समायते. षटकार, खणखणीत असा षटकार अजयच्या बॅट मधून. पॉवर हिटर म्हणून ओळखला जाणारा अजय. आता जमालचा पुढचा चेंडू काय करतो बघूया.
अरे बाबा, नुन्ना नुन्ना नुन्ना.
वाईट चेंडू.
माम्याला कोण घातला? विनी.
धावसंख्या होते ती 58.
विनू म्हण जा. अरे बाबा नुन्ना.
पुन्हा लेग षटकडे चेंडू. पहिल्या धावेचा प्रयत्न आणि पहिली धाव पूर्ण.
तिथं मायक्रो जाऊन बोल काकाच्या.
षटक संपतय.
अरे बाबा नुन्ना नुन्ना.
धावसंख्येत.